बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खासदार प्रतापराव जाधवांच्या दोन समर्थकांनी दारू पिऊन धिंगाणा घातला होता. त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत.
बुलढाणा लोकसभेसाठी महायुतीकडून खासदार प्रतापराव जाधव यांनी 2 एप्रिलला अर्ज दाखल केला होता. अर्ज दाखल केल्यानंतर शहरात जंगी रॅली काढण्यात आली होती. दरम्यान खासदार प्रतापराव जाधवांच्या दोन दारुड्या समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात येऊन पोलिसांसमोरच धिंगाणा घातला होता. नागेश सोनुने आणि विनोद चांदणे अशी दोघांची नावं आहेत. या दोघांविरुद्ध बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. दोघांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात प्रतापराव जाधवच येणार, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशा घोषणा दिल्या होत्या. अशा पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात उमेदवाराच्या नावाची घोषणा करणं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचं उल्लंघन होय.
आले.
अरे आम्ही आलो, 5 लाख मतात आम्ही निवडून आलो.
निवडून आलो साहेब.
अरे कोण आला रे कोण आला,
प्रतापराव जाधव साहेब आले.
कोण आला रे कोण आला?
प्रतापराव जाधव साहेब आले.
डिपॉझिट गुल, डिपॉझिट गुल सगळ्या उमेदवाराचं.
आम्ही
अरे कोण आला रे कोण आला,
प्रतापराव जाधवचे साहेब आला तुमच्या
अरे कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला,
साहेब. आम्ही तुमच्या प्रतापराव जाधव साहेब.
अरे कोण आला रे कोण आला? प्रतापराव जाधवचा वाघ आला.
वाघ आला.
अरे कोण आला रे कोण आला,
प्रतापराव जाधव वाघ आला साहेब. तुम्ही आम्ही काही दांगोळा नाही केला साहेब. तुम्ही धक्का नाही मारू शकत आम्हाला.
अरे कोण आला रे कोण आला?
आम्ही दांगोळा. प्रतापराव जाधव वाघ आला.
हा.